नमस्कार, रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये मी नम्रता मुरकर सर्वांचं स्वागत करते. आज लापसीची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर रेसिपीकडे वळूया. साहित्याचं अचूक प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. अशा प्रकारची मऊ लुसलुशीत दाणेदार लापशी बनवण्यासाठी ही रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. इथे आपण गॅस चालू करून घेऊया. एक वाटी लापशी आहे तर त्यासाठी आपण इथे पाऊण वाटी तूप घेणार आहोत. तूप वितळलं की लगेचच त्यामध्ये एक वाटी लापशी घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवर सोनेरी रंगावर लापशी चांगली भाजून घ्यायची. इथे लापशी भाजून होते तोपर्यंत आपण या वाटीनेच दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने लापशी घेतली होती त्याच वाटीने एका वाटीला दोन वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी दूध घ्यायचंय. दूध ऑप्शनल आहे, जर दूध घ्यायचं नसेल तर तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण एकास तीन असं आहे. लापशीचा रंग आता चेंज व्हायला लागलाय. लापशी थोडा वेळ भाजून झालेली आहे. आता यामध्ये इथे दहा काजू घेतलेले आहेत. काजूची प्रत्येकी दोन तुकडे करून तुपात तळून घ्यायचे आहेत. बदामाचे काप थोडेसे सजावटीसाठी ठेवून द्यायचे आहेत. मनुके, ड्रायफ्रुट्स इथे क्रमाक्रमाने घालायचे आहेत, एकदमच सगळे घालायचे नाही आहेत. ड्रायफ्रुट्स वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर वापरा, नाहीतर नुसते शेंगदाणे वापरले तरी चालेल. मनुके तुपात भाजल्यामुळे कसे टम्म फुगले आहेत. आता सगळ्यात लास्ट खसखस टाकायची आहे. दूध मिश्रित पाण्याला पण इथे उकळी आलेली आहे. आता हे गरम गरम यामध्ये ओतायचं आहे. पाणी ओतताना विशेष काळजी घ्यायची, पाणी हळूहळू ओतायचं, कारण पाणी गरम असल्यामुळे फसफसून अंगावर उडण्याची शक्यता असते. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. लापशी सतत अशी ढवळत राहायची आहे, अशी सोडून द्यायची नाही, नाहीतर खालून लागेल. बघा लापशी फुगून कशी डबल झालेली आहे. आता लापशी पूर्ण कोरडी झालेली या स्टेजला इथे चिरलेला गूळ वापरायचा आहे. एक वाटी लापशीला एक वाटी गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. गूळ चांगला एकजीव झालेला आहे.
लापशी पूर्ण सुकतपर्यंत सतत ढवळत राहायचंय. गुळाऐवजी तुम्ही इथे साखरही वापरू शकता. लापशीमध्ये टाकलेला गूळ पण पूर्ण सुकलेला आहे. आता या स्टेजला इथे वेलची जायफळ पूड टाकायची आणि एकजीव करून घ्यायचं. सणावाराला झटपट होणारा असा हा गोड पदार्थ आहे. वेलची आणि जायफळ पूड टाकून एकजीव झालेला आहे. गॅस बंद करूया.
झाकण ठेवून पाच मिनिटं झालेले आहेत. आता उघडून बघूया.
तर मंडळी, अशा प्रकारे मऊ लुसलुशीत दाणेदार लापशी तयार आहे. गार्निशिंगसाठी थोडेसे बदाम काप टाकूया.
तर मंडळी, अशा प्रकारे लापशी रेसिपी तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या मौल्यवान कमेंटमुळे मला नवनवीन रेसिपीज बनवायला प्रोत्साहन मिळतं. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.